साडेतीन शक्तिपीठांपैकी आद्य स्वयंभू शक्तिपीठ श्री क्षेत्र सप्तशृंगगड येथे नाताळ सुट्ट्या आणि नववर्ष प्रारंभाच्या कालावधीत भाविकांसाठी विशेष चोवीस तास दर्शन सुविधा उपलब्ध करून दिली आहे. सोमवार, मंगळवार व बुधवारी भगवतीचे मंदिर चोवीस तास खुले राहणार असून गुरुवार दिनांक दोन जानेवारी रोजी रात्री नऊ वाजेपर्यंत मंदिर दर्शनासाठी खुले राहील. या काळात गडावर येणाऱ्या लाखो भाविकांना सुलभ व गर्दीविरहित दर्शन मिळावे यासाठी विश्वस्त मंडळ व प्रशासनाने पूर्वनियोजन केले आहे. घाट रस्ता व अन्य सेवा सुविधाही सुरळीत राहतील. सर्व भाविकांनी सुविधेचा लाभ घ्यावा असे आवाहन संस्थेच्या वतीने करण्यात आले आहे. दरम्यान शनिवार रविवारची सलग सुट्टी असल्याकारणाने सप्तशृंगी गडावर ट्रॉलीसाठी वेटिंग लागली होती, तर अनेकांनी पहिल्या पारी पायरीला नमस्कार करून दर्शन घेतले. रोपवे ट्रॉलीला गर्दी वाढल्याने त्या ठिकाणी चार ते पाच तास वेटिंग असल्याने अनेक भाविकांनी पायऱ्या चढून देवीचे दर्शन घेतले. सकाळी दहा वाजल्यापासूनच भाविकांचा ओघ वाढत गेला, त्यामुळे एकच गर्दी झाली. त्यामुळे काही भाविकांनी मंदिरात न जाता पहिल्या पायरीचे दर्शन घेऊनच माघारी फिरणे पसंत केले. Dainik Bhramar साठी प्रतिनिधी धनंजय बोरसे, कळवण.